हिल समाज अध्यक्ष महोदय किंवा पावरा समाज असेल या समाजांना अध्यक्ष महोदय प्रलोभन देऊन जे आपल्या संस्कृतीशी ज्यांची नाड जुळलेली आहे अशा लोकांना विविध प्रकारचे प्रलोभन देऊन आणि विविध प्रकारचे आमिषे देऊन त्यांचं धर्मांतर आतापर्यंत मोठ्या प्रमाणात झालेलं अध्यक्ष म्हणून आणि त्यांना सगळ्या सवलती ह्या आदिवासींच्या दिल्या जातात त्यांनी धर्मांतरण केलेलं असल्यावरही आदिवासींच्या सवलती त्यांना दिल्या जातात एससीच्या सवलती दिल्या जातात अध्यक्ष मोदय हा हो परंपरा अध्यक्ष मोदय हो दुसऱ्या धर्माच्या पाळतात जिथं धर्मांतर झाले ख्रिश्चन धर्माच्या पाळत असतील मुस्लिम धर्माच्या पाळत असतील तिथं नमाज करत असतील त्या प्रमाणात परंपरा त्या पाळतात आदिवासी अध्यक्ष मोदय आणि सगळ्या सवलती ज्या आहेत त्या आदिवासीच्या सवलती त्यांना लागू आहेत अध्यक्ष मोदय म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की ज्यांचं ज्यांचं धर्मांतरण भिल समाज असेल पावरा असेल एस सी मधल्या काही समूह असेल धर्मांतरण झाले असेल त्यांच्या सवलतींवर अतिशय गंभीरपणे विचार केला पाहिजे